श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. कशी झाली सर्वांची दिवाळी? कोण कोण माहेरी गेले आहे, कोण परत आले आहे, कोणाचं काय चालू आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी पण दिवाळी झाल्यानंतर 2 दिवस थोडा गॅप घेतला, थोडीशी फिरून आले आणि त्यानंतर पुन्हा एकदा नव्या उमेदीने आता आपल्या कामाला, व्हिडिओला, त्याचप्रमाणे विविध आता भरपूर काय काय आलेलं आहे त्या सगळ्या गोष्टींना सुरुवात करायची आहे. त्याप्रमाणेच आपल्याकडचे लक्ष्मी कुंचन आता भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. ज्यांना मिनी चांदीचे कुंचन हवं आहे त्यांनीही संपर्क साधा. आणि पितळेचे कुंचन आपल्याकडे 999, 1400 रुपये, 2200 रुपये आणि 2800 रुपये या 3 क्वालिटीचे आहेत आणि सगळ्यासोबत साहित्य मिळणार आहे. फक्त ग्लासच्या क्वालिटीमध्ये थोडा थोडासा फरक येतो, सगळे पितळेचेच आहे. ज्यांना ज्यांना कुंचन हवे आहे त्यांनी जो नंबर देत आहे त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करावा आणि याच नंबरवर गुगल पेमेंट किंवा फोन पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवावा. 3 ब्रेसलेटचा कॉम्बो जो आपला सगळ्यात आधी आपण काढलेला आहे, फिरोजा, मनी मॅग्नेट आणि पायराईड, हे 3 ब्रेसलेटचा कॉम्बो ज्यांना हवा आहे आयुष्य बदलून टाकण्यासाठी त्यांनीही संपर्क साधावा. आता नवीन एक ब्रेसलेट आपण म्हणजे लॉन्च केलेलं आहे, जे आहे तुमच्या आयुष्यातील पैशाच्या समस्या सोडवण्यासाठी. थोडक्यात काय तर ते कर्जमुक्ती आणि मॅजिक ब्रेसलेट असे 2 ब्रेसलेट आहेत. कर्जमुक्ती आणि मॅजिक ब्रेसलेट तेही तुम्हाला हवे असतील तर फक्त आणि फक्त 1000 रुपयाला एक असे आहेत. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी संपर्क साधा. बाकी कुठल्याही विषयावर तुम्हाला क्रिस्टल हवे असतील तरीही माझ्याबरोबर संपर्क साधा. देवी देवतांच्या मूर्ती हव्या असतील, विविध तोरणे, कवड्यांची तोरण, रुद्राक्ष तोरण पाहिजे असेल त्यांनीही संपर्क साधा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. 2 दिवसाचा गॅप होता त्यामुळे तुम्हाला हे सगळं मी सुरुवातीलाच सांगितलं. आता पुन्हा एकदा आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तो म्हणजे स्वतःची वास्तू होण्यासाठी, स्वतःचे घर, प्रॉपर्टी, शेत, जमीन, दुकानगाळा जे काही तुम्हाला हवे आहे त्यासाठी काही सेवा आणि काही उपाय मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेले आहे. आत्तापर्यंत आपण दिलेल्या उपायांचा खूप जणांना फायदा झाला आहे आणि त्याचे रिझल्ट तर येतातच येतात. कोणाला उशिरा येतात, कोणाला लगेच येतात, फक्त उपाय करताना सातत्य हवे, भक्ती हवी आणि त्याच्यावर विश्वास हवा. मुळात सगळा मुद्दा आहे विश्वासाचा. विश्वास आणि श्रद्धा असेल तर जगातलं कोणतंही अशक्य काम हे शक्य होतं म्हणजे होतच. तर चला आपण सुरुवात करूया आधी सेवेपासून. मी नेहमीच तुम्हाला सांगत आली आहे आणि हा उपाय मला वाटते बऱ्याच जणांचं घर झालं आहे. खूप सोपा आहे. देवघरासमोर किंवा देवघराच्या आतमध्येच एक त्रिकोण काढायचा, फक्त त्रिकोण, आणि त्यामध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं. महाराजांच्या 11 माळी जप करायचा आणि महाराजांना विनंती करायची की आपली स्वतःची वास्तू होऊ दे आणि मला आपल्या स्वतःच्या घरात तुम्हाला विराजमान करायचं आहे, आपलं घर होऊ दे. हा उपाय कंटिन्यू किमान 41 दिवस झालाच पाहिजे. पिरियड असेल ते दिवस सोडून पूर्ण 41 दिवस हा उपाय झाला पाहिजे. त्यानंतर घराची बोलणी चालू झाली, घर झाले तरीही हा उपाय कायम चालू ठेवावा. म्हणजे काय होतं तर घराचे जे कर्ज काढलेले आहे, लोन प्रोसेस आहे ती पटकन होते आणि घराचे हप्ते सुलभ रीतीने फिटतात. त्यामुळे हा रांगोळीचा त्रिकोण, स्वामी सेवा आणि त्यासोबत तुमचा नोकरी व्यवसाय जी काही असेल ती जास्त जोमाने, जास्त कष्टाने करायची आहे. काही एखादा टक्का लोकांना वाटतं की फक्त उपाय करून काम होतं का, असं बिलकुलही नाही. फक्त उपायाने काहीच होत नाही, तर त्याच्यासाठी पैसा हा तुम्हालाच कमवायचा आहे, कष्ट तुम्हालाच करायचे आहेत, पण उपाय आणि सेवा याच्यामुळे थोडंसं नशीब आपल्याला साथ देतं आणि आपली कामे होऊ लागतात. बऱ्याच स्त्रियांचा, बऱ्याच दादांचा प्रश्न आहे की आम्हाला अमुक अमुक घर हवे आहे, ती शेती हवी आहे, पण आम्हाला मिळत नाहीये, हातातोंडाशी आलेला घास निघून जात आहे. अशांनी काय करावे? तुम्हाला समजा एखादा रिकामा प्लॉट हवा आहे पण तो तुम्हाला मिळत नाहीये, पण तुम्हाला तोच हवा आहे. शुक्रवारी जाऊन तिथली चिमूटभर किंवा एवढी एवढी माती आणावी, ती माती काचेच्या बाटलीत भरावी आणि ती बाटली देवघरात ठेवून वरूनच त्याची दररोज पूजा करावी आणि ते जो प्लॉट आहे तो तुम्हाला मिळाला आहे असे इमॅजिनेशन करावे. त्यानंतर एक लाकडी किंवा मातीचे, खरं तर मातीचेच, एक मातीचे घर आणावे आणि त्यामध्ये त्याला छान सजावट, रंगवणे वगैरे करून त्यात रोज एक तुपाचा दिवा लावावा जोपर्यंत तुमचं घर होत नाही. याने सुद्धा तुमच्या घराची बोलणी चालू होतात आणि तुमचे घर लवकरात लवकर पूर्ण होते. त्यानंतर प्रत्येक सोमवारी असं करून किमान 21 सोमवार जर उसाच्या रसाचा अभिषेक तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन केलात, मात्र तो अभिषेक करताना लक्षात घ्या की पिंडी जी असती महादेवाचं जे लिंग असतं त्याच्यावर आधी पाणी, मग थोडासा उसाचा रस आणि पुन्हा पाणी, पूर्ण ती लिंग आपल्याला पिंड स्वच्छ करायची आहे, पुसायची आहे, भस्म लावायचा आहे, फूल व्हायचे आहे, गजरा व्हायचा आहे आणि महादेवांना कळकळीची प्रार्थना करायची आहे.
की हे महादेवा, मला स्वतःचे घर हवे आहे आणि ती इच्छा माझी पूर्ण करा. त्याच पद्धतीने आपल्या माता लक्ष्मीला प्रत्येक शुक्रवारी 101 डाळिंबाच्या दाण्यांचा जो कोणी अभिषेक करेल आणि मखाण्याच्या किंवा शेवयांच्या खिरीचा प्रत्येक शुक्रवारी आणि पौर्णिमेला नैवेद्य दाखवेल त्याच्यासुद्धा घराचे योग फक्त 1 वर्षात घडून येतील म्हणजे येतीलच. आता जाता जाता शेवटचा उपाय सांगते. प्रत्येक शुक्रवारी 9 कुमारिका घरी बोलवाव्यात, ज्यांचा मासिक धर्म होत नाही अशा कुमारिकांना घरी बोलवून त्यांची विधिवत पूजा करावी, जशी आपण नवरात्रीमध्ये करतो, आणि त्या मुलींना छानपैकी खीरपुरी किंवा नुसती खीर द्यावी, हळदी कुंकू गजरा द्यावा आणि थोडेसे फुटाणे त्यांना द्यावेत. असं जर तुम्ही 9 शुक्रवार केले तरीही तुमच्या घराचे योग लवकरात लवकर जुळून येतात. तर आणि हा प्रत्येक शुक्रवारी ज्या घरामध्ये कुलदेवीच्या समोर नैवेद्य दाखवून शुक्रवारी उपवास करून दुर्गा सप्तशतीचा विधिवत पाठ केला जातो त्या घराचे सुद्धा, त्या लोकांचे सुद्धा घराचे योग अगदी लवकर जुळून येतात. त्यामुळे या सगळ्या सेवा उपाय आपल्याला करायचे आहेत आणि यासोबत स्वामींची सेवा, स्वामींचा आपला तारक मंत्र 3 किंवा 11 माळी जप आणि रोजचे 3 अध्याय एवढी सेवा जरी केली किंवा नुसते नामस्मरण केलेत तरीही तुमच्या घराचे योग जुळून येतील. आता वस्तुरूपी तुमच्याकडे घरासाठी काय आहे माझ्याकडे असं जर तुम्ही विचाराल तर आपल्याला मनी मॅजिक जे आपण तुम्हाला मी सांगते ब्रेसलेट जर तुम्ही वापरलेत, मनी मॅजिक ब्रेसलेट जर तुम्ही वापरलेत तर तुमचे पैशाचे इतकी कामं जुळून येतील की तुमचं आपोआपच घर होईल. फक्त 1200 रुपये त्याची किंमत आहे. फास्ट बुकिंग करा कारण त्याचे बुकिंग खूप फास्ट चालू आहे. त्याच्यावर तुम्हाला रेकी करून दिली जाईल. ग्रँड रेकी मास्टर आहे मी, त्यामुळे तुम्हाला त्याच्यावर रेकी करून दिली जाईल. दुसरी वस्तू म्हणजे लक्ष्मी कुंचन, सेवेचा बाप ज्याला म्हणतात ती आहे लक्ष्मी कुंचन. आणि आपल्याकडेचं जे लक्ष्मी कुंचन आहे कोल्हापुरात मी तुम्हाला ते सिद्ध करून देते. अंबाबाईच्या निवासस्थानात मी राहते कोल्हापूरमध्ये, मी स्वतः तिथलं कुंकू आणून तुम्हाला ते मी सिद्ध करून देत असते, त्याच्यावर अभिषेक करून देत असते, ते कुंचन तुम्हाला भरून देत असते. त्यामुळे ते कुंचनची सेवा जर मनोभावे 21 शुक्रवार आणि पौर्णिमा केली तर तुमच्या पैशांचे सगळे प्रॉब्लेम, कर्जमुक्ती माझ्याकडून घेतलेल्या लक्ष्मी कुंचनमुळे होणार म्हणजे होणारच, याची सुद्धा खात्री मी तुम्हाला देते. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि उद्या कोणत्या विषयावर व्हिडिओ करू हेही मला नक्कीच सुचवा. श्री स्वामी समर्थ.